ओम नमः शिवाय. रक्षाबंधन म्हणजेच बहीण भावना भावाच्या पवित्र नात्याचा दिवस. या दिवशी बहीण आपल्या भावाला मोठ्या प्रेमाने ओवाळते आणि त्याच्या हातावरती राखी बांधते. भाऊसुद्धा आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे अभिवचन बहिणीला देतो. दरवर्षी श्रावणी पौर्णिमेस म्हणजेच नारळी पौर्णिमेस हा रक्षाबंधनाचा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्साहाच्या दिवशी एकमेकांना भेटवस्तू देण्याची सुद्धा प्रथा निर्माण झालेली दिसून येते. भाऊ आपल्या बहिणीवरील प्रेम व्यक्त करण्यासाठी बहिणीला काही ना काहीतरी भेटवस्तू देत असतो, तर बहीणसुद्धा भावाला काहीतरी त्या बदल्यात गिफ्ट देत देत असताना आपल्याला दिसून येते. अशा वेळेस हिंदू धर्मशास्त्राने रक्षाबंधनाच्या दिवशी काही भेटवस्तू देण्यास मनाई केलेली आहे. या भेटवस्तूंचे आदान-प्रदान रक्षाबंधनाच्या दिवशी केल्यास देणारा आणि घेणारा दोघांच्याही वैयक्तिक तसेच कौटुंबिक जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकटे, विघ्न येऊ शकतात. जाणून घेऊया कोणत्या वस्तू रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही गिफ्ट म्हणून देऊ नये. यातली पहिली वस्तू म्हणजे काळ्या रंगाचे कपडे, काळ्या रंगाचे वस्त्र. होय, साडी असेल, ड्रेस असेल किंवा कोणतेही वस्त्र, काळा रंग हा अशुभतेचे प्रतीक आहे. काळ्या रंगाचे आदान प्रदान पवित्र आणि मंगल प्रसंगी केल्यास, कारण रक्षाबंधन हा नारळी पौर्णिमेस म्हणजेच पौर्णिमा ही तिथी अत्यंत मंगल आणि पवित्र मानली जाते. अशा तिथीस केलेले या वस्तूंचे आदान प्रदान हे दोघांच्याही आयुष्यामध्ये, बहीण भाऊ या दोघांच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता पसरवतं आणि त्यांच्या जीवनात चाललेल्या चांगल्या गोष्टींमध्ये यामुळे विघ्न देखील येतात. चांगल्या गोष्टी या वाईट गोष्टीत परावर्तित होतात. दुसरी गोष्ट म्हणजे चप्पल किंवा बूट, सँडल, कोणत्याही प्रकारची पादत्राणे जी आपल्या पायांमध्ये आपण परिधान करतो. रक्षाबंधनाच्या दिवशी चप्पल, बूट याचे आदानप्रदान केल्यास दोघातील संबंध बिघडतात, दोघातील संबंध खराब होतात. बहीण भाऊ म्हणून तुमच्या जीवनात जे प्रेम आहे त्या प्रेमाला कुठेतरी कोणाची तरी नजर लागू शकते आणि त्यामुळे तुमच्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो, तुमचे प्रेम देखील कमी होऊ शकते. तिसरी वस्तू आहे घड्याळ. जी वस्तू वेळ दर्शवते, घड्याळ असेल किंवा दिनदर्शिका कॅलेंडर असेल, ज्या वस्तू वेळ दर्शवतात, जर भावाच्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं चाललेलं आहे आणि त्याने जर आपलं घड्याळ म्हणजेच एखादी खरेदी करून एखादं घड्याळ किंवा कॅलेंडर या बहिणीला दिल्यास त्याची चांगली वेळ ही वाईट वेळेत परावर्तित होते. तर बहिणीच्याही बाबतीत अगदी त्याच प्रकारे घडू शकतं. जर भावाची वेळ जर चांगली चालू आहे आणि बहिणीने जर बहिणीला दिलं तर त्याची चांगली वेळ तिकडे जाते आणि त्याच्यामध्ये बहिणीचा देखील संसार त्यामुळे उद्ध्वस्त होऊ शकतो. चौथी गोष्ट म्हणजे कोणत्याही स्वरूपाच्या टोकदार किंवा धारदार वस्तू, यामध्ये कात्री, चाकू, सुरी किंवा कोणतीही वस्तू ज्यामुळे आपण कापणे किंवा तोडणे यासारख्या क्रिया करतो त्यासाठी लागणारी कोणतीही वस्तू, यामुळे दोघांच्याही घरामध्ये हिंसक कृत्य घडू शकतात, ज्यामुळे एखाद्याचा जीव देखील जाऊ शकतो. त्यामुळे कोणत्याही धारदार वस्तू किंवा टोकदार वस्तूंचे आदानप्रदान भेटवस्तू स्वरूपात करू नका. पाचवी वस्तू आहे फोटो फ्रेम, ज्यामध्ये आपण फोटो लावतो. फोटो फ्रेम ही नेहमी आपण स्वतः खरेदी करावी. भावानी बहिणीने ती एकमेकांना भेटवस्तू म्हणून कदापिही देऊ नये. आणि सहावी वस्तू सर्वात महत्त्वाची ती आहे आरसा. होय, आरसा ज्यामध्ये आपण आपले प्रतिबिंब पाहतो. या रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्याही भावाने अगर कोणत्याही बहिणीने आरसा म्हणून गिफ्ट कोणालाही देऊ नका. आर आरसा हा ऊर्जेला परावर्तित करतो आणि याला गिफ्ट म्हणून दिल्यास, भेटवस्तू म्हणून दिल्यास घेणारा आणि देणारा दोघांच्याही जीवनामध्ये नकारात्मक परिणाम घडून येतात. तर या सहा वस्तूंचे आदानप्रदान आपण रक्षाबंधनाच्या शुभमंगल प्रसंगी करू नका, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. अजून काही रक्षाबंधनासंबंधीचे उपाय आपल्यासाठी मी घेऊन येणार आहे पुढील व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.